ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ परिसरात बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व परिसरात बुधवारी महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात, भक्तिमय वातावरणात, हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील श्री बसवेश्वर जयंती उत्सव कमिटी तारदाळ यांच्या वतीनं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 28 व 29 एप्रिल रोजी सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी बेळंकी यांचे प्रवचन कार्यक्रम महादेव मंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. बुधवारी 30 एप्रिल रोजी पहाटे श्री क्षेत्र अल्लम प्रभू येथून ज्योत आणण्यात आली. तसेच जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व दुपारी 12 वाजून 36 मिनिटांनी श्रींच्यावर पुष्पवृष्टी करीत बसवेश्वरांची मूर्ती पाळण्यात ठेवून पारंपरिक पाळणा गीत गायलं. त्यानंतर श्रींची महाआरती करण्यात आली. सदर कार्यक्रम भक्तिमय वातावरणात लिंगायत समाज बांधव व भाविक भक्त यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी श्रींच्या मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.